उच्छिष्टलेपानुमोदो द्विजैः सकृत्स्म भुञ्जेतदपास्तकिल्बिषः। एवं प्रवृत्तस्य विशुद्धचेतसस्तद्धर्म एवात्मरुचिः प्रजायते. श्री भागवताच्या या श्लोकामध्ये नारद मुनी आपले शिष्य व्यासदेव यांना आपल्या पूर्वायुष्याबद्दल सांगतात. ते म्हणतात की बाल्यावस्थेत महाभगवंतांची चातुर्मास्यामध्ये सेवा करीत असताना ते त्यांच्याशी निकट सत्संग करीत असत. काही वेळा ऋषीमुनी आपले शेष अन्न पानावरच सोडत असत आणि ती पात्रे धुणाऱ्या बालकाला शेष अन्नाची चव घेण्याची इच्छा होई, म्हणून महान भक्तांकडून तो बालक शेष अन्न ग्रहण करण्यासाठी अनुमती घेत असे आणि मग त्यांच्या अनुमतीने नारद ते शेष अन्न खात असत. यामुळे तो बालक सर्व पापकर्मातून मुक्त झाला. जसे जसे त्या बालकाने अन्न सेवन केले तसे तसे हळूहळू ऋषींप्रमाणे त्याचे हृदयही शुद्ध झाले. महान भक्त अखंड भगवत भक्तीचे श्रवण आणि कीर्तनाद्वारे रसास्वादन करीत असतात. नारदांमध्येही त्या अभिरुचीची हळूहळू विकास झाला. नारद मुनी पुढे सांगतात, तत्रान्वहं कृष्णकथा प्रयागयताम अनुग्रहेणाशृणवं मनोहरः ताः श्रद्धया मेनु. श्रवण आणि कीर्तन करण्याची गोडी प्राप्त झाली. भक्ती करण्याची दृढ इच्छा त्यांच्यामध्ये निर्माण झाली. म्हणून वेदांत सूत्रामध्ये सांगितल्याप्रमाणे प्रकाशश्च कर्मण्यभ्यासात. मनुष्य जर भक्तिपूर्ण सेवेमध्ये केवळ निमग्न झाला तर तो सर्व काही त्याला आपोआपच प्रकट होते आणि प्रकट झालेले सर्व काही तो जाणू शकतो. त्यालाच प्रत्यक्ष असे म्हटले जाते. धर्मम्य धर्म्यस्य धर्म्यम्य शब्दाचा अर्थ धर्ममार्ग असा आहे. वास्तविकपणे नारद हे दासीपुत्र होते. त्यांना शालेय शिक्षण प्राप्त करण्याची संधी मिळाली नव्हती. ते केवळ आपल्या मातेच्या सहाय्य करीत असत आणि सुदैवाने त्यांची माताही भक्तांची सेवा करत असे. भक्तांची सेवा करण्याची संधी नारदांनाही मिळाली आणि केवळ त्यांच्या सत्संगामुळे सर्व धर्मांचे परमलक्ष त्यांना प्राप्त झाले. श्रीमद भागवतात सांगितल्याप्रमाणे सर्व धर्मांचे परमलक्ष म्हणजे भक्ती होय. सामान्यतः धार्मिक लोकांना माहीत नसते की सर्व धर्माची परमसिद्धी म्हणजे भक्तियोगाची प्राप्ती होय. 8व्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकामध्ये आपण पूर्वीच चर्चा केल्याप्रमाणे सामान्यतः आत्मसाक्षात्कारासाठी वैदिक ज्ञान हे आवश्यक असते, परंतु नारद कधीच आध्यात्मिक गुरूंच्या आश्रमी गेले नाहीत आणि त्यांना वैदिक सिद्धांताचे शिक्षणही प्राप्त झाले नाही. तरीही त्यांना वेदाध्ययाचे परमफल प्राप्त झाले. हा मार्ग इतका प्रभावी आहे की धार्मिक विधींचे नियमितपणे पालन केले नाही तरी मनुष्य परमसिद्धीपर्यंत उन्नत होऊ शकतो. हे कसे शक्य आहे? वेदांमध्ये या गोष्टीलाही पुष्टी देण्यात आली आहे. आचार्यवान पुरुषो वेद तो मनुष्य महान आचार्यांच्या सत्संगात आहे. तो जरी अशिक्षित असला तरी त्याने कधीच वेदाध्ययन केले नसले तरी साक्षात्काराकरिता आवश्यक असे त्याला ज्ञान होऊ शकते. भक्तिमार्ग हा अत्यंत सुखकारक आहे. का बरे? भक्तीमध्ये श्रवण, कीर्तन, विष्णोह हे विधी समाविष्ट असतात. म्हणून मनुष्य केवळ भगवंताच्या यशाचे गुणगान श्रवण करू शकतो किंवा प्रमाणित आचार्यांनी दिलेल्या दिव्य ज्ञानावरील प्रवचन ऐकू शकतो. केवळ बसूनही तो ज्ञान प्राप्त करू शकतो. नंतर तो स्वादिष्ट भगवत प्रसाद ग्रहण करू शकतो. कोणत्याही अवस्थेत भक्ती सुखकारक आहे. मनुष्य प्रत्येक अत्यंत दारिद्र्यावस्थेतही भक्तियोगाचे आचरण करू शकतो. भगवंत सांगतात की पत्रम पुष्पम फलम तोयम, भक्ताने काहीही अर्पण केले तरी त्याला स्वीकार करण्यास भगवंत तत्पर असतात. मग ती अर्पित वस्तू कोणतीही असो. जगामध्ये सर्वत्र उपलब्ध असणारे एखादे फळ, फूल, पान किंवा थोडेसे पाणीही मनुष्य आपल्या सामाजिक दर्जाचा विचार न करता अर्पण करू शकतो आणि या वस्तू जर प्रेमाने अर्पण केलेल्या असल्या तर भगवंत निश्चितच त्याचा स्वीकार करतात. त्याची इतिहासात अनेक उदाहरणे आढळतात. भगवंताच्या चरणकमलावर अर्पण केलेल्या केवळ तुलसीपत्र चाखण्याने सनत कुमारांसारखे श्रेष्ठ ऋषी महान भगवत भक्त झाले. म्हणून भक्तिमार्ग हा अत्यंत सुंदर आहे आणि याचे आचरण सुखाने करता येते. भगवंत प्रेमाने अर्पण केलेल्या वस्तूंचाच स्वीकार करतात.